नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंडा उंची काढण्याचा परफेक्ट फॉर्म्युला पाहणार आहे. तर इथे मी ब्लाऊज जो आहे तो मापाला घेतलेला आहे आणि यावरून तुम्ही परफेक्ट मुंडा कसा काढायचा हे मी तुम्हाला सांगते. तर इथे पहा, हा जो ब्लाऊज आहे तो किती साईजचा आहे तुम्ही पाहू शकता, 36. इथं बरोबर 36 साईजचा हा जो ब्लाऊज आहे तो आहे. आता इथं मुंडा मोजायचा आहे आपल्याला, मुंडा घेर मोजायचा असतो. तर ब्लाऊजची हुकं लावून पहा, इथं हे जे फिटिंग आहे ते अगदी असं व्यवस्थित पकडून आपण इथं फिटिंग करायचं आहे. आपला हा मुंडा जो आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. इथं मी मुंडा जो आहे तो व्यवस्थित करून घेतला. आता मुंडा मोजायचा आहे. मुंडा मोजताना पहा, हा जो भाग आहे अगदी व्यवस्थित असा पसरवून घेऊन अगदी इथं ही जी शिलाई आहे त्या शिलाईवरून आपल्याला हा मुंडा मोजायचा आहे. पहा, टेप असा बोटाने दाब द्यायचा टेपवरती आणि मुंडा मोजायचा. किती आला, 7.75 इंच बरोबर मुंडा घेर आपला आलेला आहे. तर हा मुंडा जो आहे तो आपल्याला ब्लाऊजवरून मोजायचा असतो. मी तुम्हाला अजून एकदा मोजून दाखवते. याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा मुंडा जो आहे तो मोजायचा असतो. पहा, इथं आलेला आहे 7.75 इंच. हा मुंडा लक्षात ठेवा, 7.75 इंच, 7.7 आपला हा मुंडा आलेला आहे आणि छाती आहे 36. ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, तर मी 14.5 इंचावरती इथं उंचीचं मार्किंग केलं. अजून एकदा असंच 14.5 इंचावरती शोल्डर घेऊया आपण 5.5 इंच. इथं उंचीचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे पहा 14.5 इंचावरती. इथंही मी परत 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. मुंडा घेर आपला आलेला आहे 7.75 इंच. तर मी इथं मुंड्याची उंची जी आहे ती पहा आधी 5.75 इंच घेणार आहे. 5.5 इंच आपण शोल्डर घेतलं आणि 5.75 इंच इथं आपण मुंड्याची उंची घेतलेली आहे. ही एक उंची आत्ता मी जी घेतली ती एक अंदाजे घ्यायची असते. परत तुम्हाला दाखवते मी फिक्स मुंड्याची उंची कशी ठेवायची. 5.75 इंचावरती घेतलेलं आहे. कंबर आहे आपली 30, त्याचा चौथा भाग होतो 7.5. त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी मिक्स केलं आणि 1.5 इंच मार्जिन. इथं छाती 36 आहे, त्याचा चौथा भाग झाला 9 आणि त्यामध्ये 1.5 इंच आपलं मार्जिन. हे आता आपण जोडून घेऊया.
इथं पाठीमागील मुंडा आपल्याला मोजायचा असतो, म्हणून पहा मी पाठीमागील मुंडा ड्रॉ करून दाखवणार आहे. 1.25 इंचावरती इथं पाठीमागचा मुंडा आपल्याला घ्यायचा आहे. इथे 0.75 इंच घेणार आहे मी आणि इथून अर्धा इंच डाऊन करायचं. हे 3 पॉईंट घेतले की जी आपली मुंडेची उंची आहे त्याचा आपल्याला काय करायचं आहे, मध्य करायचा आहे. इथे मी हा मध्य केला. मध्य केल्यानंतर इथून असे आकार द्यायचे. पहा, या पद्धतीनं मुंड्याला आकार दिला. आता हा मुंडा जो आहे तो मोजायचा आहे. 7.75 इंच आपला बरोबर मुंडा घेर आलेला, तर इथे 7.75 इंच भरतोय का हे पाहायचं. इथं शोल्डरमध्ये अर्धा इंच जोडण्यासाठी आपलं जातं, म्हणून आपण इथं अर्धा इंच सोडून मुंडा मोजायचा आहे. तर इथे आपण ब्लाऊजवरती मुंडा मोजताना पहा बाही जोडलेली होती, म्हणजे तिथं आपली शिलाई आलेली होती अर्धा इंच मार्जिन सोडून, म्हणून आपण इथं सुद्धा असं मार्जिन सोडून पहा असा हा मुंडा मोजायचा आहे. हा मुंडा आता आपण मोजून घेऊया. पहा या पद्धतीने हा मुंडा जो आहे पहा बरोबर 7.75 इंच इथं आपला मुंडा तुम्ही पाहू शकता आलेला आहे. इथे पहा, इथे 7.75 इंच आपला पॉइंट आलेला आहे. अजून एकदा मोजून पाहू. पहा इथं तुम्ही पाहू शकता बरोबर 7.75 इंच इथं आपला मुंडा आलाय. म्हणजे 5.75 इंच मुंडा घेर जेव्हा घेतला तेव्हा आपला 7.75 इंच बरोबर मुंडा आला. जर तुमचा इथं आता 8.5 इंच समजा मुंडा असता तर ते तुम्ही कसं कटिंग केलं असतं, तर इथं तुम्ही मुंड्याची उंची जी आहे ती अशी 0.25 इंच वाढवायची आणि हा जो आकार आहे आता हा आपला फिक्स मुंडा आहे पहा 7.75 इंच मुंडा घेरानुसार. जर तुमचा इथं 8.5 इंच मुंडा घेर असता तर तुम्ही काय केलं असतं, तर पहा इथे या पद्धतीने मुंडा वाढवायचा, म्हणजे मुंड्याची उंची वाढवायची. आणि जसे आपण मगाशी आकार दिले इथे 0.75 इंच, इथे अर्धा इंच डाऊन केलं आणि इथून 1.25 इंच घ्यायचं. पहा 1.25 इंच आणि हे आकार जे आहेत ते असे देऊन घ्यायचे. दिल्यानंतर परत आपल्याला हे आकार मोजायचे, म्हणजे जेव्हा तुमचा मुंडा घेर जास्त असेल तेव्हा तुम्ही या पद्धतीने बदल करायचा आहे. आता माझा मुंडा 7.75 इंच होता तर मला बरोबर उंची 5.75 बरोबर मिळाली. आता इथे पहा मी मुंड्याची उंची वाढवली तर मला इथे बरोबर 8.5 इंच मुंडा घेर जो आहे तो मिळालेला आहे. तर पहा, मी इथं मुंड्याची उंची जी आहे ती तुम्हाला वाढवून दाखवली. या पद्धतीने आपल्याला मुंडा जो आहे तो फिक्स करायचा असतो. 36 साईजमध्ये मला 7.75 इंच मुंडा हवा होता म्हणून मी 5.75 इंच इथं मुंड्याची उंची टाकली, ती मला बरोबर मिळाली. जर 8.5 इंच मुंडा असता तर मी काय केलं, परत ती उंची जी आहे ती वाढवली. ठीक आहे, उंची वाढवली, परत मी आकार दिले आणि मुंडा जो आहे तो मोजून घेतला तर बरोबर आपला 8.5 इंच मुंडा जो आहे तो इथं आला. या पद्धतीने तुम्ही मुंड्याची उंची जी आहे ती फिक्स करायची असते, मुंड्याची उंची जी आहे ती काढायची असते. आता कमी मुंडा घेर असेल तेव्हा तुम्ही काय करणार, इथे मी तुम्हाला सांगते काय करायचं. इथे 7.75 इंच मुंडा घेर होता म्हणून आपण 5.75 इंच मुंडा घेतला. परत 8.5 इंच मुंडा घेर होता म्हणून मी परत 5.75चा परत वाढवून मी इथं 6 इंच मुंडा केला. आता आपल्याला कमी मुंडा हवा आहे म्हणजे इथं पहा, आता हे 7.75 आहे तर 7.5च तुम्हाला मुंडा हवा आहे, मुंडाचा जो घेर आहे तो हवा आहे. तर काय करायचं, मी 5.75 घेतलेलं तिथं तुम्ही फक्त किती घ्यायचं, ह्याला घेतलं आपण किती 6 इंच पहा याला, आणि याला घेतलेलं 5.75 इंच. आता 7.5 हवा आहे तर मी किती घेतला, 5.5 इंच घेतला. एक अंदाजे घ्यायचं आहे मेजरमेंट आणि मग परतच आपल्याला इथं काय करायचं आहे, मोजायचं आहे मुंढा आणि मगच फिक्स असा ठेवायचा आहे, त्याशिवाय काहीही कमी जास्त करायचं नाही. म्हणजे फिक्स ते मेजरमेंट आहे त्यावरून ब्लाऊज कटिंग करायचं नाही लगेचच. असा मुंढा मोजायचा, बरोबर आहे का हे पाहायचं आणि मगच आपला मुंढा चेक करायचा, मगच ते फिक्स असं मेजरमेंट ठेवून पुढचा भाग जो आहे तो मोजायचा असतो. आता परत इथं मी आकार देते पहा, हे डीप नेकमध्ये आहे. हा मी तुम्हाला इथला हा फॉर्म्युला सांगते, हा डीप नेक आहे. 8, 9, 10, 11 इंचापर्यंत तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता आकार देण्याचा. इथे मी या पद्धतीने मुंडा घेतला. मुंड्याची उंची पहा मी 5.5 इंच घेतलेली आहे. आता 7.5 इंच बरोबर भरतोय का हे पाहू. तर पहा बरोबर 7.5 इंच इथं मुंडा आपला भरलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता 7.5 इंच आपला बरोबर मुंडा जो आहे इथे पहा. या पद्धतीने मी टेप दाबून धरते म्हणजे तुम्हाला समजेल 7.5 इंच मुंडा आपला भरला या पद्धतीने. आता म्हणजे हा आपला मुंडा बरोबर झाला. 7.5 इंच मुंडा घेर असेल तेव्हा 5.5 इंच बरोबर आलं, 7.75 इंच मुंडा घेर असेल तेव्हा 5.75 इंच, 8.5 असेल तेव्हा 6 इंच. म्हणजे आता इथं माझं मेजरमेंट या पद्धतीने आलंय, म्हणजे तुमचं येईल का असं, असं नाही. तर हा मुंडा मोजूनच तुम्ही ते ठरवायचं आहे आपला किती फिक्स मुंडा ठेवायचा आहे. मगच तुम्ही फ्रंट पार्ट म्हणजे पूर्ण पार्ट तुम्ही चेक कटिंग करायचे आहेत. तर या इथे मी तुम्हाला मुंडा काढण्याचा परफेक्ट फॉर्म्युला समजावून सांगितलेला आहे. तर हा आजचा व्हिडिओ हे म्हणजे हा जो आता मी फॉर्म्युला सांगितला पहा तो सर्व साईजसाठी आहे. भले ती साईज तुमची कोणतीही असो, 50 साईज जरी असली तरी तुम्ही सुद्धा हाच फॉर्म्युला वापरायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.